कपिल राऊत आपल्या सोबत आहेत. कपिल, आपण बघतोय क्रिकेट चाहत्यांमध्ये प्रचंड जल्लोष आहे, उत्साह आहे आणि कधी एकदा भारतीय टीम दाखल होते अशा प्रकारची भावना प्रत्येक क्रिकेट चाहत्याच्या मनात आहे.
नक्कीच तू दृश्यामध्ये पाहू शकतो का एकीकडे समुद्र आहे, दुसरीकडे mumbai चा समुद्र आहे आणि दुसरीकडे क्रिकेट प्रेमींचा समुद्र आहे. क्रिकेट प्रेमी समुद्राप्रमाणे वाहत आहेत असंच आपण दृश्यात पाहू शकतो. प्रचंड गर्दी झालेली आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे ही एवढी गर्दी उसळ उसळली आहे का पूर्ण ज्या गाड्या आहेत त्या ज्या ट्रॅफिकमध्ये अडकलेल्या आहेत. एक तू दृश्यामध्ये बघू शकतो, बस आहे, त्याच्यानंतर काही प्रायव्हेट गाड्या आहेत, पोलिसांची गाडी आहे, या त्या गर्दीमध्ये अडकलेली गेली अर्धा पाऊण तास झाल्या गर्दीमध्ये ट्रॅफिक पोलीस त्या गाड्या बाहेर काढण्याचा प्रयत्न करतायत. अनेक लोक लांबून लांबून क्रिकेट प्रेमी इथे आलेले आहेत. Rohit Sharma जो mumbai चा राजा आहे त्याला पाहण्यासाठी आले आहेत. mumbai चे mumbai तील जी क्रिकेटर्स आहेत चार, त्यांना पाहण्यासाठी आले आहेत. mumbai इंडियन टीमला पाहण्यासाठी आले आहेत. सर्वात महत्वाचं म्हणजे तेरा वर्षानंतर असा योग आलेला आहे आणि त्या असा त्यानंतर असा योग आलेला आहे आणि त्यामध्ये त्यामुळे त्यामुळे हा क्षण टिपण्यासाठी लोक आले आहेत. दोन हजार सातला अशाच प्रकारचा उत्साह आपण पाहिला होता mumbai मध्ये, जेव्हा अशा प्रकारची मिरवणूक काढली होती आणि आताही दोन हजार या, या सीझनमध्ये अशा प्रकारची मिरवणूक काढण्यात येत आहे. थोड्या वेळात टीम इंडिया याच रस्त्यावरनं पुढे आहे, परंतु त्याच्या आधी तुम्ही गर्दी बघू शकता कशा प्रकारे क्रिकेट प्रेमींची इथे झालेली आहे. एकच आणि वाहनं तर बाहेर कशी काढायची हा मोठा प्रश्न पोलिसांसमोर आहे. ही जी वाहनं अडकलेली आहेत ती काढणं गरजेचं आहे, कारण की जेव्हा ही मिरवणूक सुरू होईल तर कदाचित अजूनही पब्लिक वाढू शकते, अजूनही क्रिकेट प्रेमी वाढू शकतात. त्यामुळे आता ही वाहनं कशी पोलीस काढतात याकडे सर्व लक्ष लागलेलं आहे.
अगदी खरंच पोलिसांसमोर सुद्धा आव्हान आहे. कपिल, धन्यवाद. या सगळ्याचे अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. आपण बघितलं ही गर्दी कशा प्रकारची आहे. मुंबईकर चाहत्यांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गर्दी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. रस्त्यावरून चालायला सुद्धा जागा नाही अशा प्रकारची परिस्थिती मरीन ड्राईव्हवर पाहायला मिळाली आहे. एकीकडे समुद्र आहे तर दुसरीकडे रस्त्यावर लोटलेला हा mumbai तल्या क्रिकेट चाहत्यांचा समुद्र आपल्याला पाहायला मिळतोय. कारण एकच आहे, भारतीय जगजेत्या क्रिकेटपटूंचं स्वागत करण्यासाठी, त्यांच्या कामगिरीसाठी एक टाळी वाजवण्यासाठी, भारत माता की जयघोष करण्यासाठी हे सगळे चाहते तिथं जमलेले आहेत. आणि क्रिकेटचा माहोल mumbai मध्ये, संपूर्ण देशभरामध्ये एकच माहोल पाहायला मिळतोय, फक्त क्रिकेट, क्रिकेट आणि क्रिकेट. हे दोन दृश्य आपण बघतोय, भारताचे झेंडे घेऊन भारत माता की जयच्या घोषणा देणारे आणि त्याचबरोबर आपल्या लाडक्या क्रिकेटपटूंच्या स्वागतासाठी हे सगळे क्रिकेट चाहते रस्त्यावर उतरलेले पाहायला मिळत आहेत. mumbai विमानतळावर या खेळाडूंचं स्वागत करण्यात आलेलं आहे. थोड्याच वेळामध्ये mumbai विमानतळावरून हे आपले सगळे क्रिकेट चाहते क्रिकेटचे खेळाडू आहेत, क्रिकेटपटू सगळे बाहेर निघतील आणि इकडं मरीन ड्राईव्हला येण्यासाठी रवाना होतील.
Zee चोवीस तास.